मुंबई ते मालवण अशी बाईक राईड करून आम्ही मालवणजवळील बागायत या गावी थांबलेलो आणि आज आमचा प्लॅन होता मालवण फिरायचा, कारण मालवणात राजकोट किल्ल्यावर आता नुकतंच छत्रपती शिवाजी महाराजांचं नवीन भव्य दिव्य स्मारक उभारलं होतं. राजकोटला जाणाऱ्या रस्त्यावरच आम्हाला सुवर्ण गणपती मंदिर लागलं. ह्या मंदिरात गणपतीची मूर्ती सोन्याची होती. गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही शिवरायांचे स्मारक पाहायला गेलो. स्मारक खूपच भव्य बनवले आहे. महाराजांचे ते भव्य दिव्य रूप पाहून महाराजांसमोर आभाळ सुद्धा छोटं वाटायला लागलं. महाराजांना वंदन केले आणि सोबत बाजूला असणारा सिंधुदुर्ग किल्ला महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देताना पाहिला. त्यानंतर आम्ही निघालो ते धामापूरच्या दिशेने. वाटेत आम्हाला कासारटाका हे देवस्थान लागले. असे बोलले जाते की शिवकाळात एक कासार बांगड्या विकण्यासाठी जात होता आणि वाटेत काही लुटारूंनी त्याला घेरले आणि त्याच्याकडे पैशाची मागणी केली. त्याने ते न दिल्याने लुटारूंनी त्याची त्याच ठिकाणी हत्या केली. असे बोलले जाते या ठिकाणी त्या कासाराची अतृप्त आत्मा वाट चुकणाऱ्यांना दिशा दाखवते आणि त्यांचा सांभाळ करते. तेव्हापासून लोक त्याला राखणदार मानू लागले आणि त्याची मनोभावे पूजा करू लागले. कासारटाकाचे दर्शन घेऊन आम्ही धामापूरला पोचलो. विस्तीर्ण असे पसरलेले तलाव आणि भगवती देवीचे कौलारू मंदिर एक वेगळीच ऊर्जा देत होते. या ठिकाणी आम्ही फणसाचे आणि बेलफळाचे आईस्क्रीम सुद्धा ट्राय केले. तुम्ही जर मालवणात येत असाल तर हे सर्व अनुभव नक्की घ्या. भेटूया पुन्हा अशाच नवीन नवीन प्रवासासोबत. तोपर्यंत धन्यवाद.